नमस्कार, माझं नाव लोकेश साळुंखे. मी पुण्याचा आहे. हा माझा मुलगा रुद्र साळुंखे आणि ही माझी वाईफ पूजा साळुंखे.
सो आम्ही actually Brain Power Development by Pandurang Raut sir यांची जी आम्हाला माहिती मिळाली ती फेसबुक थ्रू मिळाली. आम्ही त्यांना अप्रोच केला, कारण माझा मुलगा आता 6.5 वर्षाचा आहे, सेकंड स्टँडर्डला गेला आहे तो आता. पण त्याच्या वयाच्या हिशोबाने त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन लेवल आणि मेमरी जे आहे, जे लक्षात ठेवायचं असतं, त्याचा जो स्टॅमिना होता तो कमी होता. सो आम्ही ह्यांना अप्रोच केला आणि सरांनी खूप छान माहिती दिली. आम्ही इथं भेटायला आलो त्यांना आणि 14 जूनची बॅच होती. एका महिन्यामध्ये त्यांनी जे काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या, जसं की कार्ड्स ओळखण्यासाठी त्यांचं एक मेडिटेशन आहे, सेकंड मेडिटेशन जे आहे ते कॅन्डलचं आहे, नंतर ब्रेन जिमचे एक्सरसाइजेस त्यांनी सांगितले, रोज 12 सूर्यनमस्कार घालायचे रोजच्या रोज, नंतर लेफ्ट हँडनी आपलं बुकमध्ये लिहायचं, त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी होतं ते पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. प्रत्येक म्हणजे related to memory, concentration, writing speed वाढला आहे, मी कसं रिस्पेक्ट करतो प्रत्येक म्हणजे पेरेंट्सचा, आजी आजोबांचा वगैरे. आणि प्रत्येक छोटी छोटी गोष्ट मी त्याच्याकडून करून घेते रोज रात्री झोपताना पॉझिटिव्ह अफर्मेशन्समध्ये, जे मला हवं आहे त्याच्यासाठी बदल घडण्यासाठी त्याच्यात. आणि एक महिन्यानंतर आम्ही त्याच्यात खूप म्हणजे 60 to 70% त्यांनी अचीव्ह केले.
ड्रास्टिक चेंज होता तो. ॲक्च्युली सरांनी ज्या प्रकारे आम्हाला म्हणजे ह्या रुद्रसाठी स्पेशली जो फोकल एरिया जो त्याचा मिसिंग होता तो खूप इम्प्रोव्हाइज केला. म्हणजे आधीचा रुद्र आणि आत्ताचा आम्ही बघतोय रुद्र, त्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळं त्यांचे एफर्ट्स खूप आहेत ह्याच्यात, जेणेकरून त्याचा फोकस वाढेल, त्याचं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढेल. आणि ब्रेन एक्सरसाइजमुळं जे इश्यूज येत होते की पॉवर गेनिंग किंवा कुठलीही गोष्ट लक्षात न राहणे, ती जास्त वेळासाठी लक्षात ठेवून ती परत कशी लवकर हे करायची, ग्रॅप करायची, त्याच्यामध्ये सरांच्या एक्सरसाइजनी खूप आम्हाला मदत केली. त्यामुळं खूप खूप आभार आहे सरांचे आम्ही की त्यांनी रुद्रला ह्या गोष्टीतून त्यांनी तयार केलं बेसिकली. कारण हे वय आता लहान आहे, जेणेकरून तो आत्ता ह्या वयातच त्या गोष्टी अंमल करेल किंवा त्याला ज्या प्रकारे तो डिसिप्लिन करेल तो पुढे जाऊन त्याचे खूप चांगले रिझल्ट्स येतील.
त्याचा फायदा होणार.
आणि तेच एखाद्या स्पेसिफिकली लहान मुलाच्या किंवा लहान बाळाच्या आईवडिलांना तेच अपेक्षित असतं. So we really thankful to Pandurang sir की त्यांनी त्यांच्या ब्रेन एक्सरसाइजमधून किंवा त्यांच्या ह्या कोर्समधून त्यांनी त्यांचे आयडिया शेअर केल्या.
येस, जे पाहिलं आम्ही व्हिडिओजमध्ये ते सत्यात उतरले, म्हणजे माझ्या मुलाच्या ह्याच्यात. आणि ऑब्व्हियसली ते पेरेंट्सची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्याला रोजच्या रोज ते सगळं करून घ्यायचं आहे. ते करून घेतल्यानंतरच सगळ्यात रिझल्ट दिसणार आहे. टेक्निक्स कळाल्या आहेत, ते आता लाईफ टाईम त्याला ते प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, तरच सगळ्यात सक्सेस मिळणार. Thank you very much.
Thank you sir.